Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड तालुक्यातील काही गावांचा पावसामुळे तुटला संपर्क. पूर आणि नैसर्गिक आपत्ती संबंधी प्रशासनास संपर्क साधावे, मुदखेड तहसीलदार आनंद देऊळगावकर यांचे आवाहन. मुदखेड तालुक्यात काल रात्रीपासून सुरू असलेल्या सतत धारामुळे तालुक्यातील काही गावांचा संपर्क तुटला असून मुदखेडपासून जाणाऱ्या बारड, वैजापूर पारडी, शेंबोली, राजवाडी, पिंपळकोठा असे समावेश असून असेच पाणी सुरू असल्यास आपण NDRFची मदत घेऊ अशी माहिती डेक्कन सवेराशी बोलताना तहसीलदार यांनी सांगितले. अधिकृत असे की काल रात्रीपासून सुरू असणाऱ्या पावसामुळे पिंपळकोठा या गावातील 5 ते 6 घरात पाणी शिरले होते. पाण्याची पातळी कमी झाली असते. तालुक्यातील राजवाडीच्या काही घरात पाणी घुसल्याने तेथील 60 ते 70 नागरिकांना पाटील यांच्या वाड्यात हलवण्यात आले आहे. डोणगाव येथे काही घरात पावसाचे पाणी शिरल्याने स्थानिक नागरिकांना जिल्हा परिषद शाळेत स्थानांतर करण्यात आले असल्याची माहिती. तालुक्यात कोणतीही जीवितहानी नसल्याचे यावेळी तहसीलदार यांनी सांगितले. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
तालुक्यामध्ये संततधार सुरू असल्यामुळे आपण ज्या ठिकाणी जाऊन पाहणी करताना, चाचणी करताना, तर आपल्याला असं आढळून आले का काहीतरी पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि सतर्कते म्हणून आपण काही नागरिकांना इशारा केला सर?
मुदखेड तालुक्यामध्ये काल रात्रीपासूनच खूप जोरदार पाऊस चालू आहे आणि आताही आपण बघत आहोत की पाऊस अजून थांबलेला नाही आहे. तर सगळ्या नागरिकांना आम्ही एकच आवाहन करत आहोत की जे खास करून लो लाईंग एरियामध्ये नागरिक राहतात, त्यांच्या घरामध्ये वगैरे पाणी घुसत असेल तर कृपया आपण आमचे जे गावाचे तलाठी आहेत किंवा पोलीस पाटील आहेत त्यांच्याही संपर्कात राहा आणि उंच पातळीवर तुम्ही त्या ठिकाणी जा. आणि पावसाचे ज्या वेगवेगळ्या एजन्सीज आहेत, आपल्या ग्राम BDO साहेब आहेत, PI साहेब आहेत, आम्ही सर्वजण फील्डवरती आहोत आणि आपण वेगवेगळ्या भागांना या ठिकाणी भेट देत आहोत. परंतु पाण्याचा जो प्रवाह आहे किंवा पाणी जो पडण्याचा वेग आहे तो खूप जास्त आहे. विशेष करून राजवाडी असेल, पिंपळकोठा वगैरे असेल, डोणगाव असेल, तर मुदखेड शहरातले हे जे आपण ज्या भागात आहोत ते भाग असतील, नदी मदिना भाग, न्यारी भाग आहे, इथेही थोडं भागामध्ये पाणी, सकल भागामध्ये पाणी साचायची शक्यता वाढलेल्या आहेत. तर माझ्या नागरिकांना एवढंच आव्हान आहे की जिथं पाणी जर आपल्या घरात असेल तर आपण कुठे उंच ठिकाणी किंवा आपण शिफ्टिंग करू त्या लोकांचं, किंवा नंदी एरियामध्ये पण पाणी म्हणजे पाणी वाढत आहे असा आम्हाला रिपोर्ट आता भेटलेला आहे. तर तेवढंच या ठिकाणी म्हणायचं आहे. आणि जे शेतकरी बंधू आहेत आपले किंवा त्यांचा शेताचं नुकसान असेल किंवा इतर कोणतं नुकसान असेल तर सर्वांचे आपण पंचनामे करून घेऊया. कुणाचंच आपण याच्यामध्ये हे करणार नाहीयेत. तर आजची परिस्थिती अशी आहे की सर्वांनी कृपया आपल्या प्रथमतः आपल्या जीविताच्या ह्याला सगळ्यात पहिले प्राधान्य देणे या ठिकाणी आवश्यक आहे.
सर, ज्या भागामध्ये आपण फ्लोड झोन आपण घोषित केलेला आहे त्या भागामध्ये जे लोक आता म्हणजे स्ट्रँडेड आहे त्यांना रेस्क्यू करण्यासाठी काहीतरी आपण शासन पात्र करताय का सर?
नाही, आपण आता जे आपल्याकडे नांदेडमध्ये NDRFच्या टीमही आहेत, परंतु अजूनही एका असा आपल्याकडे जे नदीकाठचे विशेष करून गाव आहेत, मी त्या भागात जाऊन आलो, मुगट असेल किंवा आपलं आंबुरा असेल किंवा शंखतीर्थ असेल, तिथं अजून त्या एवढ्या नदीला पाणी नाहीये. आता आपल्या शहरात ज्या ठिकाणी पाणी जात आहे त्या लोकांना आपल्याच पातळीवरती काहीतरी शिफ्टिंग किंवा जिल्हा परिषद शाळा असेल किंवा आपलं कम्युनिटी हॉल असेल या ठिकाणी शिफ्ट व्हावं लागणार आहे. पण जर का पाऊस असाच जास्त राहिला तर आपण NDRFच्या टीमलाही या ठिकाणी बोलून घेऊ शकतो. नाही, आता बारिश आपल्याला आजचा रिपोर्ट जो आहे तो आपल्याला उद्याच समजतो. आज आपल्याला रिपोर्ट येणार नाही, पण आज अतिवृष्टी 100% आपल्या मुदखेडमध्ये आजचा जर पावसा प्रमाण बघून अतिवृष्टी 100% आपल्याकडे झालेली असेल.
राजवाडी दोन्ही.
पिंपळगौटा मगरे या गावामध्ये 5 ते 7 घरांमध्ये पाणी गेलं होतं, परंतु आता पाणी तिथे उतरलेलं आहे. राजवाडी या गावामध्ये जवळपास 70 ते 80 लोकांना शिफ्ट करावं लागलं आहे. तिथं पाटील यांचा वाडा आहे, त्या वाड्यावरती लोक शिफ्ट झाले आहेत आणि त्या गावचा सरपंच आणि त्या गावच्या पोलीस पाटलाच्या आम्ही संपर्कात आहोत. मी स्वतः त्या गावाला जाणार होतो, पण त्या गावाला दोन्ही साईडनं पाणी असल्यामुळे आता सध्या त्या गावाला जाता येत नाहीये. तर थोडा पाऊस कमी झाला की स्वतः त्या गावात जाणार आहोत, पण जीविताला कोणाला धोका नाही, सगळे लोक शिफ्ट झालेले आहेत.
Deccan Saveraमध्ये आपला स्वागत आहे. आज आपण मुदखेड सीता नदीवर आहो. आज आपण पाहू शकता की हा पाणी अर्धा तास पूर्वी हा रस्ता चालू होता, परंतु अर्धा तासानंतर एवढा मोठा पूर आला की मुदखेड शहराचा अनेक गावांचा संपर्क तुटला. हा बघू शकता आपण, हा रस्ता बारडला जाणार आहे. हा संपर्क तुटला, तिकडे लोक येऊन थांबले. हा बघा, राजवाडी पिपलकोटा पार्डी हा गाव जाणार आहे. हा बी संपर्क तुटला. हा बघू शकता, हा गावातून येणारा रस्ता आहे मुदखेड शहरात, हा बी रस्ता तुटला. हा बघू शकता आपण, इकडून सगळे वाहन येऊन उभं राहिले, परंतु सगळे वाहन तिथंच उभं राहिले, इथून क्रॉस करता येत नाही. तर मुदखेड शहरात येणारा रस्ता सगळा ब्लॉक झाला बारडकडून. आता फक्त पाहू शकता की आतापर्यंत कोणी, आता मी तहसीलदार साहेबांशी बोलले की तहसीलदार साहेबांनी सांगितले की आतापर्यंत मुदखेड तालुक्यात कुठेही जीवाची हानी झाली नाही, परंतु शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात नुकसान झाला आहे. तर शासन यांच्यावर चौकशी करून तत्काल यांच्यावर मदत देण्याचा आश्वासन दिलं आहे. Deccan Savera, Abdul Razak, Mudkhed.
कितना जाएगा सेठ पानी वो? आओ ना यार.
हेलिकॉप्टर में बैठा है.
चालू हो गया पानी, गाड़ी चालू हो गया.
ये पानी में तैरते हुए बच्चे नजर आ रहे हैं. ये मुदखेड़ के अमीर कॉलोनी का है, जुना पुरानी पुलिस स्टेशन के पीछे.
इतकं पाणी बघलो नाही असून. ए, आपण पाणी बघल्या बघलं महाराज, तिथं गेलं पाणी एकदा बघलं नाही. टोपलं कुठं टोपलं?
म्हशीचं कसं करता? टोपल्यात जाऊ द्या. पाच सहा 10 एक म्हशी आहेत की गेले की म्हशी.
टोपलं कुठे गेले?
हो सर, आम्ही सोबत.
साहेब, हे जे केनाल आहे हे केनाल तिकडे लोकांनी तिकडे खोदून टाकले तिथं.
हा
हे आपल्याला तिथं अधिकाऱ्याला बोलून पाणी सगळं
हा
नाही, मध्ये पाणी पडलं.
बीच में मत आओ रे.
आप फोन लगाने के बाद हो जाता है.
आने का जो है ना, तो उसके उधर आ गया.
केनाल की वजह से ज्यादा हो रहा था, केनाल की वजह से बहुत ज्यादा हो रहा है.
अब केनाल में तो उन्होंने पानी छोड़ा ही नहीं होगा ना?
ना, उनका नहीं है ये पानी, उधर से आ रहा है पूरा.
डोंगराचे पाणी सर.
आगे से पानी.
हाँ.
ये अड़चन है.
ये पूरा ये हो गया ना?
हाँ, पूरा पूरे झाड़ा वगैरह
कैनाल भर गया और पानी ऊपर से जा रहा है.
ये किनाल का पानी आगे नहीं जा रहा है, नहीं एकदम तोड़ घरों में जा रहा हूँ.
बरे सलाम सर.
पेटी साहेब, मुदखेडला होतो.
अरे यार,
ते आपलं जे नाही रोडला जो कॅनल आहे तो पुन्हा तुमच्याकडचा काय नाही रोडचा कॅनल, पण ते काहीतरी ब्लॉक झाला आहे साहेब कॅनल. पाणी तुमच्या कॅनलचं नाही आहे, वरून त्या कॅनलमध्ये पाणी आले डोंगरात. हा, त्याला काय त्याला ते भरपूर पुन्हा तुमचा रस्ता बंद होऊन जाईल, तुम्हाला यायला रस्ता राहणार नाही.
बेल झाले.